नमस्कार, संदेश यूट्यूबवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. karmala विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर या karmala विधानसभा मतदारसंघामध्ये करमाळा शहर याचा सर्वात महत्त्वाचा रोल आहे. करमाळा शहर हे ज्याच्या पाठीशी त्या माणसाचा विजय सुकर होतो ही आजपर्यंतची आकडेवारी आपणाला त्याचा दृष्टांत देत आहे. आपण जर पाहिलं तर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या दोन्ही निवडणूक या सन दोन हजार एकोणीस आणि सन दोन हजार चौदा या दोन्ही निवडणुकीतील आकडेवारी जर पाहिली तर ही आकडेवारी जो विजयी उमेदवार आहे त्याला कशा पद्धतीनं सपोर्ट करते किंवा त्या उमेदवाराचं कसं भवितव्य घडवते याचं ज्वलंत उदाहरण आपल्याला अनुभवता येईल. सन दोन हजार चौदाची निवडणूक जर आपण पाहिली तर त्यावेळेला विद्यमान आमदार sanjaymama Shinde हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून उभे होते. त्यांचं शिट्टी चिन्ह होतं आणि त्यांना करमाळा शहरातून सत्तावीसशे तीस मतं मिळाली होती. तर त्यावेळेला रश्मीदिदी बागल या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभ्या होत्या, त्यावेळेला त्यांना घड्याळ चिन्हावरती चार हजार पंचेचाळीस मतं मिळाली होती. तर माजी आमदार narayan patil हे त्यावेळेला शिवसेनेकडून उभे होते, त्यांचं धनुष्यबाण चित्र चिन्ह होतं, त्यांना एकोणीसशे एकोणीस मतं मिळाली होती. तर काँग्रेसचे उमेदवार जगताप यांना सव्वीसशे बहात्तर मतं मिळाली होती. आता यानंतर आपण जर दोन हजार एकोणीसशे आकडेवारी पाहिली तर करमाळा शहरामध्ये मागच्या वेळेला sanjaymama Shinde अपक्ष सफरचंद चिन्ह घेऊन उभे होते, तर रश्मी बागल घड्याळ या चिन्हावरती उभ्या होत्या, धनुष्यबाण चिन्हावरती उभ्या होत्या. तर narayan patil हे अपक्ष शिट्टी या चिन्हावरती होते, तर त्या गेल्या वेळेला जगताप मात्र उभे नव्हते. तिरंगी लढतीमध्ये sanjaymama Shinde यांना एक्कावन्नशे एकोणपन्नास मतं मिळाली होती, तर शिवसेनेचे उमेदवार रश्मी बागल यांना चौतीसशे त्र्याण्णव मतं मिळाली होती आणि narayan patil यांना तीन हजार तेवीस मतं मिळाली होती. म्हणजे पाच हजार एकशे एकोणपन्नास मतं ही जी विद्यमान आमदार sanjaymama Shinde यांना मिळाली होती आणि त्यानंतर त्यांना छत्तीस गावातलं जे पाठबळ मिळालं त्यामुळे त्यांचा विजय सहज त्यांना मिळू शकलेला आहे. आता सन दोन हजार चोवीसची जर आपण स्थिती पाहिली तर दोन हजार चोवीसच्या स्थितीमध्ये बरंच बदल झालेला आहे. कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार sanjaymama Shinde यांना माजी आमदार jaywantrao Jagtap आणि सावंत गटाचं पाठबळ होतं, तर यावेळेला या दोन्ही जो काही मताचा एक एक गट्टा मतं असणाऱ्या गटाचं पाठबळ नारायणआबा पाटील यांना मिळाले आहे. पण तरी कार्यकर्त्यांचा जर आपण विचार केला तर यावेळेला जगताप गट, सावंत गट, याचबरोबर अल्ताफ तांबोळी, श्रेणिक शेठ खाटेर, शिवसेनेचे सुधाकर लावण, तसेच प्रवीणजी कटारिया, माजी नगराध्यक्ष आमोदजी संचेती, विजय चांदगुडे भाऊसाहेब, माजी नगर उपनगराध्यक्ष प्रशांत ढाळे व अहमद कुरेशी, ॲडव्होकेट नवनाथ राखोंडे आणि आणि बरीच मंडळी यावेळेला नारायणआबा पाटील यांच्यासोबत आहेत. तर विद्यमान आमदारांनी मात्र यावेळेला आपल्यासोबत जगताप आणि सावंत नाहीत हे पाहिल्यानंतर त्यांनी काही कार्यकर्त्यांना म्हणजे झालेली वजाबाकी अन्य कार्यकर्त्यांना घेऊन बेरीज करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर नागेश कांबळे हे आर पी आयचे नेते आहेत आणि त्यांनी यावेळेला sanjaymama Shinde यांच्यासोबत काम नव्यानं वाढवलेले आहेत. तर संजय घोलप मनसेचे तालुका अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी यावेळेला बागल गटाच्या ऐवजी sanjaymama Shinde यांना पाठबळ दिलेलं आहे. तर sanjaymama Shinde यांच्याबरोबर अर्बन बँकेचे चेअरमन कन्हैयालाल देवी, माजी नगरसेवक प्रवीण जाधव, तसेच महादेव अण्णा फंड, नंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपाचे नेते गणेश चिवटे, रामा ढाणे, जगदीश अग्रवाल, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष दीपक ओहोळ, विजयराव पवार, विवेकराव येवले, गोरख जाधव, नानासाहेब मोरे, लक्ष्मणराव भोसले, अभिषेक आव्हाड, सतीश फंड, सचिन कंसे आदी मंडळींना या ठिकाणी sanjaymama Shinde यांच्याबरोबर काम सुरू केलं आहे. तर झोळ, प्राध्यापक Ramdas zol यांच्यासोबत दशरथ अण्णा कांबळे, त्याचबरोबर शिवसेनेचे नेते संजय शिंदे आणि अन्य सहकाऱ्यांनी पाठबळ दिले आहे. यावेळेला शिंदे सेनेकडून धनुष्यबाण चिन्हावरती digvijay bagal हे उभे आहेत आणि बागल गटाबरोबरच त्यांनी अनेक प्रतिनिधींना मात्र यावेळेस आपल्यासोबत घेतलेत आणि बागल गटाची स्थिती पाहिली तर यावेळेला कार्यकर्त्यांचं पाठबळ त्यांना मोठं दिसतंय. यामध्ये डी ग्रुप तर त्यांच्यासोबत आहेच, पण त्याचबरोबर सचिन घोलप, नितीन घोलप, श्रीनिवास कांबळे, नगरसेविका माजी नगरसेविका राजश्री माने, माजी नगराध्यक्ष शौकत नालवंत, तसेच भाजपाचे दीपक चव्हाण, नरेंद्र ठाकूर, श्याम शिंदे, किरणजी बोकन, याचबरोबर शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष महेशजी चिवटे, संजय अण्णा घोरपडे, विठ्ठलराव भनगे, माजी नगरसेवक बाळासाहेब क्षीरसागर, सुनील बनसोडे, बाळासाहेब कुंभार, अमोल यादव, विजय विजयराव लावण, तसेच बाजार समितीचे माजी उप उपसभापती चिंतामणीदादा जगताप, रमेश अण्णा कांबळे, अजिंक्य पवार, अमोल दगडे, गेंदाप्पा कांबळे, जयकुमार कांबळे, तसेच शिवसेनेचे संजय शिलवंत, बुवा धनवे, अजिम कुरेशी, नितीन कांबळे आदी मंडळी श्री बागल यांच्यासोबत काम करत आहेत. आता प्रत्येक का नेत्यांनी आपापल्या दृष्टीने कार्यकर्ते मिळवण्याचा आणि कार्यकर्ते या निमित्तानं जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण नेमकं या करमाळा शहरातून या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार किंवा कोण आघाडी घेणार याचं चित्र आपल्याला तेवीस नोव्हेंबरच्या मतमोजणीनंतर कळणार आहे.